हो, नमस्कार. Vidharbha Food & Lifeमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी करतो आहे मुगदाल हलवा. तर आपण त्याच्यासाठी एक वाटी, पण त्याच्यासाठी लागणार आहे एक चमच आपण तूप घेतो आहे सध्या, आणि त्याच्यामध्ये एक वाटी छान धुवून घेतलेली डाळ मुगाची सुकवून घेतली आहे. छान छान धुवून घ्यायची आणि सुकवून घ्यायची. तिला छान रोस्ट करायची. ब्राऊन होईस्तोवर छान भाजून घ्यायची तिला. भाजायला वेळ लागेल थोडा. आपली डाळ भाजून झालेली आहे, छान ब्राऊन आली आहे छान. वीस मिनिट लागले आपल्या डाळ भाजायला. आता थंडी करून घ्यायची आणि मिक्सरला छान पावडर करून घ्यायचं. अशाप्रमाणे छान भाजायची. झाली आहे आपली भाजून. थंडी झालेली आहे, आपण मिक्सरला वाटून घेऊया. डाळ छान ब्राऊन झालेली आहे. वीस मिनिट लागले परतायला छान. आता मिक्सरला वाटून घेते. कढई ठेवली आहे, तापलीच आहे कढई. तूप टाकलेलं आहे त्याच्यामध्ये दोन चम्मच आणि दोन चम्मच बेसन घालून घ्यायचं. छोट्या छोट्या चम्मचने थोडं होऊ द्यायचं आणि त्याच्यामध्ये मग ते पण आता डाळ बा पावडर केली डाळीचं, ती घालून घ्यायची डाळीचं पावडर. थोडं बेसन होऊ द्यायचं. बेसन झालं की याच्यामध्ये हे ब्राऊन झालेली डाळ आपण वाट मिक्सरला वाटून घेतलेली आहे ते घालून घ्यायची आणि परत दहा वीस मिनिट भाजून घ्यायचं, परत परतून घ्यायचं छान याच्यामध्ये. आपलं भाजून भाजते दहा पंधरा ते वीस मिनिट लागतं याला भाजायला. पहिले आपण डाळ वीस मिनिट भाजून घेतलेली आहे. याच्यातच मी ड्रायफ्रूट्स घालते आहे, त्याच्यासोबतच ते पण होऊन जातात. थोडे दा अजून भाजायचं. छान झालेलं आहे आपलं.
भाजून छान ब्राऊन भाजायचं. पहिले डाळ भाजलीच आहे आपण ब्राऊन छान दहा मिनिट वीस मिनिट डाळ भाजलेली आहे. आता दहा ते पंधरा मिनिट हे भाजायचं, होऊ द्यायचं छान. आपलं भाजून झालेलं आहे. थोडं दोन वाटी मी पाणी घेतलेलं आहे. आणि एक वाटी अर्धा वाटी मी साखर घालते. छान होऊ द्यायचं छान असं छान होऊ द्यायचा, तूप सुटेपर्यंत छान खळवायचं त्याला. आपला मूग डाळ हलवा झालेला आहे छान. बघा छान तूप सुटलेलं आहे, छान सुगंध पण सुटला आहे त्याचा. छान झाला मूग डाळ हलवा. तर थोडी वेलची पावडर घालून घेते. झाला आपलं छान. आपण सर्व करून घेऊया. आपण छान हलवा झालेला आहे, आपण सर्व करून घेऊया बाउलमध्ये. छान कलर पण आलेला आहे. आपला हलवा रेडी झालेला आहे, आपण सर्व करून घेतलेला आहे. तर मूग डाळ हलवा तयार.